जनसुरक्षा कायद्यावर Mahavikas Aghadi च्या संभ्रम निर्माण करणाऱ्या भूमिकेवरून चर्चा रंगली असतानाच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी सातत्याने याला विरोध केला. Mahayuti सरकारने केलेली जनसुरक्षा कायदा युएपीए कायद्याची डुप्लिकेट कॉपी असल्याची टीका Prakash Ambedkar यांनी केली. महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहांना असा कायदा करण्याचा अधिकार नाही असंही आंबेडकर म्हणाले. या कायद्याला कोर्टात आव्हान देण्याचा इशारा त्यांनी दिला.
महाराष्ट्र शासन हे आता स्वतःला केंद्र शासन समजायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. सुरक्षा बिल ज्यांनी जे आणलेलं आहे हे सुरक्षा bill prevention of detention act जो आहे, यू ए पी ए आपण ज्याला म्हणतो, त्याची डुप्लिकेट कॉपी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र विधानसभा आणि विधान परिषद या दोघांनाही असा कायदा करण्याच्या दृष्टिकोनातून अधिकारच नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. की हे पूजा करणारे जे आहेत त्यांच्या विरोधात तुम्ही असताना त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार आहात का? शासन जर त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार नसेल तर आम्ही कोर्टामध्ये नागरिकांना म्हणणार आहोत की हे जे पूजा करणारे जे आहेत, सशस्त्राची पूजा करणारे जे आहेत, हे अर्बन नक्षलवाद आहे आणि म्हणून या कायद्याखाली त्यांच्यावरती केसेस दाखल करा. हा सुद्धा स्टँड आम्ही असताना त्या ठिकाणी घेणार आहोत.